नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून आपण अर्ज केला होता की शेळी वाटप, गाय वाटप, कोंबडी वाटप या योजनेसाठी आपण अर्ज केला होता आणि या योजनेचा आता त्या ठिकाणी लॉटरी लागलेली आहे आणि आपल्याला कागदपत्रे अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. मग शेतकरी बांधवांनो, कागदपत्रे कोणती अपलोड करायची आणि ती कशी करायची यासाठी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्या ठिकाणी ए एच महा बी एम एस या वेबसाईटवर आपल्याला त्या ठिकाणी यायचं आहे आणि शेतकरी मित्रांनो, आल्याच्या नंतर आपण बघू शकता की कागदपत्रे अपलोड करा या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दाखवत आहे, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला काही सूचना दाखवत आहे. कागदपत्रे अपलोड करताना एरर मेसेज दिसला तर पाच ते दहा सेकंद थांबून पुन्हा प्रयत्न करायचा आहे. तर याला बंद आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. बंद केल्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला या ठिकाणी उजव्या साईडला आपल्याला या ठिकाणी लॉगिन करून घ्यायचं आहे. तर लॉगिन करताना आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि पासवर्ड जो आहे तर तो आपल्याला जो नंबर आपण दिला होता तर तो नंबरचे आपल्याला शेवटचे सहा अंक पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉगिन करून घ्यायचा आहे. लॉगिन केल्याच्या नंतर शेतकरी बांधवांना आपल्याला एक सूचना दिली जाते. सूचना अशी आहे की शंभर के बीच्या आत आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला कागदपत्रे अपलोड करायचे आहे आणि त्यामध्ये फॉर्मॅटमध्ये आपल्याला J P G, J P E G आणि पी एन जी या तीन फॉर्मॅटमध्येच कागदपत्रे अपलोड केली जातात. त्यामुळे आपल्याला या फॉर्मॅटमध्ये कागदपत्रे अपलोड पत्रे अपलोड करायचे आहे. आणि शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आपल्याला बंद असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण कशाला अर्ज केलेला आहे, आधार क्रमांक त्या ठिकाणी आपलं नाव दाखवलं जाईल आणि कागदपत्रे अपलोड करा म्हणून यासाठी आपण कोणत्या योजनेसाठी पात्र झालेला आहात तर ते त्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. तर कागदपत्रे अपलोड करामध्ये आपल्याला निवड करा यावर क्लिक करायचं आहे. निवड निवड करा क्लिकवर केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही सूचना दिलेली आहे की असे चिन्ह असलेले कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. म्हणजे स्टार जे दिलेलं आहे तर ते आपल्याला कागदपत्रे करणंही करणं त्या ठिकाणी अनिवार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य आहे. तर आपल्याला फोटोची ओळखप्रत म्हणजे काय, तर आधार कार्ड त्या ठिकाणी, मतदान कार्ड, त्या ठिकाणी पॅन कार्ड अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ओळखीचा पुरावा या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर आपल्याला सातबारा अनिवार्य आहे, सातबारा देणं आहे, आट देणं आहे, अपत्य दाखला अनिवार्य आहे, त्याचं स्वघोषणा प्रमाणपत्र त्या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी आधार कार्ड सातबारामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे सहमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडेतत्वावर असेल तर त्याचा कारनामा त्या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे. आणि शेतकरी बांधवांनो, खाली म्हणजे आपल्याला अनुसूचित जाती जमाती असल्यास त्या ठिकाणी त्यांचं जातीचं दाखला त्या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे. रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे.
तर रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला ग्रामपंचायत त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. दारिद्र्य रेषेखालील असल्यास प्रमाणपत्र आपल्याला अनिवार्य आहे, तर ते सुद्धा अपलोड करायचं आहे. बँक खाते पासबुक आपल्याला अपलोड करायचं आहे, जे की आपण अर्ज करते वेळेस आपल्याला जो बँकेचा आपण त्या ठिकाणी नंबर दिला होता तर तोच आपल्याला बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे. यामध्ये राशन राशन कार्ड कुटुंब प्रमाणपत्र एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येत आहे, त्यामुळे आपण दोन अर्ज जरी केले असेल तर आपल्याला एकाच अर्जामध्ये लाभ घेता येणार आहे. त्यामुळे आपल्याला राशन कार्डसुद्धा या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे. दिव्यांगामधून आपण अर्ज केला असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला अपलोड करणे गरजेचे आहे. बचत गटात सदस्यामधून आपण अर्ज केला असेल तर यामध्ये पासबुकची पहिली पेजची त्या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे. जन्मतारखेचा पुरावा आपण या ठिकाणी आपण त्या ठिकाणी म्हणजे टी सीचा आपण त्या ठिकाणी झेरॉक्स अपलोड करू शकता. शैक्षणिक पात्रतेमध्ये सुद्धा आपण दाखला त्या ठिकाणी आपण अपलोड करू शकता. त्या ठिकाणी रोजगार रोजगाराचं आपण त्या ठिकाणी कार्यालयाचे जे नाव नोंदणी कार्डाची सत्यप्रत आहे तर ती सुद्धा या ठिकाणी अपलोड करायची आहे. आणि आपण प्रशिक्षण घेत असल्यास या योजनेचे जे प्रशिक्षण घेत असल्यास त्या ठिकाणी आपल्याला प्रमाणपत्र, छायांकित प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने इतकी कागदपत्र अपलोड करायचे आहे आणि आपल्याला या ठिकाणी सबमिट करून आपल्याला कागदपत्रे अपलोड करून द्यायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने कागदपत्रे आपण अपलोड करू शकता. काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.